उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांचा पुण्यातील जमिनीचा वाद जो आहे तो आता राज्यभरात पेटलेला पाहायला मिळते आहे. विरोधकही यावरती आक्रमक झालेले आहेत. या प्रकरणात नेमकं दोषी कोण याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे नेते एकनाथराव खडसे आहेत. हो, हे संपूर्ण प्रकरण आपण पाहिलं. आपण काल खरं तर उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली होती. काय वाटतं, यावर नेमकं कोण गुन्हेगार आहे या प्रकरणात?
नाही, या प्रकरणामध्ये एकतर पूर्वीपासून जर आतापर्यंत जर पाहिलं याच्यामध्ये तर मूळ ही जमीन महारवतन जमीन नाही आहे, सरकारी जमीन आहे. सरकारी जमीननंतर ही बॉटॅनिकल गार्डन केंद्र सरकारच्या रिसर्च सेंटरला ही लीजवर दिलेली जमीन आहे, जी लीज आजही सुरू आहे. म्हणजे 2038पर्यंत बॉटॅनिकल गार्डन रिसर्च सेंटरला आज रेकॉर्डला ही लीज 2038पर्यंत सुरू आहे. या ठिकाणी गुन्हेगाराच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण येतो तर हे सगळे कागदपत्र ह्यांनी बनावट केले. मुखत्यारपत्र तयार करत असताना ज्या वारसांच्या सह्या घेतलेल्या दिसतं याच्यामध्ये, त्या सह्या घेत असताना हे आधी पाहायला पाहिजे होतं खरंच हे वारस जे आहेत यांची वतनदारी आहे की नाही आहे. 1955ला ज्यावेळेस सरकारने निर्णय घेतला की महारवतन त्या कालखंडामधलं कमी नष्ट केलं पाहिजे, त्यांनी नष्ट केलं आणि या वतनदारांना त्या कालखंडामध्ये 45 रुपये मानधन द्यायला सुरुवात केली. मग 55पासून हे वतनदारीच नष्ट झाले, ते वारस कसे होऊ शकतात त्याच्यामध्ये? वारस न करता बनावट कागदपत्र तयार करून सगळ्या वारसांच्या सह्या करून मुखत्यारपत्र तयार करणं हा एक गुन्हा आहे. दुसरं या संदर्भामध्ये की ज्या सब रजिस्ट्रारने हे खरेदी केली त्याने मूळ उतारे पाहायला पाहिजे होते, कागदपत्र पाहायला पाहिजे. उतारा आपल्याकडे आहे, माझ्याकडे आता उतारा आहे, त्या उतार्यावर लिहिलेला खाता हे खाते उतार लिहिलेले खातं बंद करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की ते गव्हर्नमेंटला गेलेली जमीन आहे. खाते उताराच बंद झाला म्हणजे ते जमीन गव्हर्नमेंटला जाते. आता ज्या ठिकाणी खाते उतारा बंद झाल्याची नोंद उतार्यावर आहे त्याच्यावरून खरेदी कशी काय होऊ शकते? म्हणजे त्या ठिकाणी हा एक गुन्हा त्याच्यामध्ये केलेला आहे. 300 कोटी रुपयाचा व्यवहार होत असताना प्रत्यक्ष 1 रुपया त्या ठिकाणी सबरजिस्ट्रारच्या समोर न देता कोण मला मिळाला, मला ह्यांना मी दिला असा व्यवहार असतो. कोणतंही घर घेताना आपण म्हणतो 10 लाख रुपये मला प्राप्त झाले, दुसरा म्हणतो 10 लाख रुपये मी ह्यांना दिले, तेव्हा व्यवहार हा पूर्ण झालेला असतो. परंतु या ठिकाणी कोणताही रुपया दिलेला तर खरेदी खतामध्ये दिसत नाही. खरेदी खत माझ्याकडे आहे, त्या खरेदी खतामध्ये हा कुठलाही उल्लेख नाही. ही एक मोठी चूक आहे. असा व्यवहार होऊच शकत नाही. पैसे देणं घेणं हा त्याच्यासमोरचा व्यवहार असतो की मी RTGSद्वारे दिले, मी ड्राफ्ट दिले, मी कॅश पैसे देतो आहे, हे याच्यानंतर व्यवहार पूर्ण होतो आणि मग अंगठे बिंगठे लावले जातात त्या ठिकाणी. पण या ठिकाणी ते झालेले दिसत आहे. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी जी कंपनी आहे त्या कंपनीने ही खरेदी केली. म्हणजे यामध्ये जे तेजवानी ग्रुप आहे ज्यांनी मुखत्यारपत्र तयार केलं वगैरे वगैरे, जे याच्यामध्ये जे काही कंपनी आहे ज्यांनी ही खरेदी केली, जो सबरजिस्ट्रार आहे ज्यांनी ही खरेदी करण्यास मान्यता दिली, असा हा संगनमताने केलेला गुन्हा आहे. त्यामुळे या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ही कारवाई झाली पाहिजे. हा फार मोठा फ्रॉड आहे, संगनमताने केलेला फ्रॉड आहे.
पार्थ पवारांवरही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
सरकारने या प्रकरणामध्ये आता चौकशी सुरू केलेली आहे, मात्र या चौकशीत तथ्य बाहेर येणार नाही असं आपल्याला काय वाटतं?
फार नाही नाही, तथ्य बाहेर येण्याची काही गरजच नाही. हे रेकॉर्डला आहे सगळं, मी सांगतो हे ऑन रेकॉर्डला आहे. त्यामुळे फार चौकशी एका दिवसामध्ये समोर येऊ शकतं. हे जर दप्तर तपासलं तर हे सगळंचं सगळं महारवतन होती की नाही होती हा रेकॉर्डला आहे. 55ला झालं की नाही रेकॉर्डला आहे. 59ला ही जमीन बॉटॅनिकल गार्डनला दिली की नाही रेकॉर्डला आहे. लीज ह्याची आजपर्यंत 2038पर्यंत आहे की नाही रेकॉर्डला आहे. या समाजात खाते उतारा बंद झालेला आहे, आज हा खाते उतारावर रेकॉर्डला आहे. खरेदी खतामध्ये हे लिहिलेलं आहे की मला पैसे दिले की नाही दिलेले, हे खरेदी खतात लिहिलेलं नाही, रेकॉर्डला आहे. जर सबरजिस्ट्रारने बेकायदेशीर खरेदी केली हे त्याच्या ह्याच्यावरून सिद्ध दिसतं आहे, हे रेकॉर्डला आहे. आणि यामध्ये ज्या कंपनीने खरेदी केलेली आहे त्या कंपनीचे तिन्ही भागीदार, मग त्यामध्ये पार्थ पवारही आहे, हे तिन्ही भागीदारांनी हे केलेलं खरेदीचं प्रकरण आहे, तेही रेकॉर्डला आहे. आणखी काय पाहिजे मग तुम्हाला गुन्हा दाखल करण्यासाठी, तपास करण्यासाठी? सगळं ऑन रेकॉर्ड कागदोपत्री आहे. चौकशीमध्ये काही करण्याची आवश्यकता नाही. सबरजिस्टरला पकडायचं, त्याच्यामधनं आणायचं आणि हे सगळे कागदपत्र आत्तापर्यंत जर नुसतं कागद सरकारकडे आहे, माझ्याकडे आहे याचा अर्थ सरकारकडे आहे. हे सारे कागदपत्र माझ्याकडे उपलब्ध आहे, माझ्याकडे फाईल होती. त्यामुळे याच्यामध्ये जे आहे त्यांच्यावर दोषींवर शासन झालं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. या दृष्टीनं शासनानं पावलं उचलले पाहिजे.
काही वेळापूर्वी आपण नार्को टेस्टची मागणी केली, नेमकी कोणाची नार्को टेस्ट या प्रकरणामध्ये झाली पाहिजे?
ह्याच्यात कोणाचे चौकशी करण्याची फार गरज नाही आहे. जर म्हणजे एक प्रश्न आहे वारंवार उपस्थित केला जातो की याच्यावर अजितदादांचा प्रभाव आहे किंवा त्यांचा दबाव होता का, किंवा कुणाचा राजकीय दबाव होता का, कुणा कलेक्टरचा होता का, IGRचा होता का, कमिशनरचा होता का, मंत्र्याचा होता का, असा प्रश्न विचारला जातो. आता दबाव होता की नाही होता हे फक्त कोण सांगू शकेल, तर तो सबरजिस्ट्रार सांगू शकेल ज्याने खरेदी विक्री केली. त्या सबरजिस्ट्रारची जर नार्को टेस्ट केली तर तो आपोआपच कबलेल की मला एकनाथ खडसेंचा फोन आला होता, मला अजितदादांचा फोन आला होता, तो सांगेल. त्यामुळे कुणाचा दबाव होता का, तर हे फक्त प्रकरण त्याचा नार्को टेस्ट केल्यानंतरच लक्षात येईल. सरकारी अधिकारी जो दुय्यम आपला दुय्यम म्हणतो, जे काय म्हणतो, दुय्यम निबंधक आहे आणि तो क्लास 2 अधिकारी आहे, असा अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये आत्ता पोलिसांसमोर साक्ष देईल असं वाटतं का तुम्हाला की हो हो मला फोन आला होता, मला खडसेंचा फोन आला होता, मला असं सांगू शकेल असं वाटतं का?
दुय्यम निबंधक.
तो मुळामध्ये पोलिसांसमोर हे सांगणार नाही आणि त्यामुळे याचे नार्को टेस्ट करावे अशी माझी मागणी राहिलेली आहे.
अखेरचा प्रश्न, या प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारने चौकशी लावलेली आहे, मात्र मुख्यमंत्र्यांची भूमिका काय असू शकते, आपल्याला काय वाटतं याबाबत?
नाही, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी काहीही भूमिका घेतली, काही त्यांनी वाचवायचा जरी प्रयत्न केला तरी वाचवू शकत नाही. जे सत्य आहे ते त्यांना करावंच लागणार आहे, कारण ते रेकॉर्डला आहे. जर त्यांनी काही केलं नाही तर हायकोर्टामध्ये, न्यायालयामध्ये वगैरे याला चॅलेंज होऊ शकतं.
नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत एकनाथराव खडसे. ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये जे आहे उपनिबंधकांची खरं तर नार्को टेस्ट करावी अशी मागणी एकनाथ खडसेंनी केली आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.
अरे.